आज आपण कच्च्या टोमॅटोची भाजी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. त्यानंतर आपण कच्चा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, दही, मीठ, मोहरी, जिरे, धनिया पावडर, गोडा मसाला, हळद आणि मिरची पावडर. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकू. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण मोहरी टाकून घेऊ 1 चमचा. आपली मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी आपले व्यवस्थित फुलले आहेत, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे. आपला कांदा व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. आपल्याला तो ब्राऊन नाही करायचा आहे, फक्त 4 ते 5 मिनिटं आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. तो शिजण्यासाठी काय करायचं, आपण त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आता आपला कांदा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कच्चे टोमॅटो टाकून घेऊया. हे आपण परतून घ्यायचे 2-3 मिनिटं. आता हे टोमॅटो आपल्याला व्यवस्थित गाळ करून घ्यायचे, छान शिजवून घ्यायचे आपल्याला. आता आपण कच्चा टमाटा 7-8 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, मऊसूद झालेला आहे आपला. आता आपण त्यामध्ये हे सगळे सुके मसाले ॲड करू. हळद घेऊया अर्धा चमचा, गोडा मसाला 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा. हे आपण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे मसाले आपण सगळे व्यवस्थित परतून घ्यायचे. आपले मसाले व्यवस्थित परतले आहेत. आता आपण त्यामध्ये 2 चमचे दही ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपली भाजीने किती व्यवस्थित तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ काय की आपली भाजी व्यवस्थित सगळ्या मसाल्यांमध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपली भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ती सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली कच्च्या टोमॅटोची भाजी खाण्यासाठी तयार आहे.